आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. बुद्ध पौर्णिमेनिमित्त मध्यवर्ती बुद्ध जयंती उत्सव समितीच्या वतीने भगवान गौतम बुद्धांना अभिवादन. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती आणि बुद्ध पौर्णिमा हा दिवस त्यांना ज्ञानप्राप्तीचा दिवस आहे. यावर्षी बुद्ध पौर्णिमानिमित्त सोमवार बारा मे दोन हजार पंचवीस रोजी शहरातील मध्यवर्ती बुद्ध जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात भगवान गौतम बुद्धांची दोन हजार पाचशे सत्त्याऐंशीवी जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना सादर करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास देखील सर्व उपस्थित ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या हस्ते पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी जगाला युद्ध नको बुद्ध हवा अशा घोषणा देखील दिल्यात. यावेळी मध्यवर्ती बुद्ध जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष रत्नशील सोनवणे, हरिश्चंद्र अण्णा लोंढे, डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, नितीन मोरे, महेंद्र शिरसाट, डॉक्टर बापूसाहेब शिंगदाणे, पंकज वाघ, गंगाराम निकम आदी मान्यवर उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
विश्ववंदनीय विश्वगुरु भगवान गौतम बुद्ध, आज त्यांचा अ, बुद्ध पौर्णिमा आहे. बुद्ध पौर्णिमा निमित्त आम्ही सर्व धुळे जिल्ह्यातील, धुळे शहरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि पत्रकार बंधू अ, मिळून गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून आम्ही बुद्ध जयंती साजरी करीत आहोत. तर याही वर्षी आम्ही अ, मध्यवर्ती पुतळा बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरजी यांच्या पुतळ्या येथे अ, बुद्ध जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळी सामूहिक अ, वंदना झाली, त्याच्यानंतर मठ्ठा वाटप दिवसभर आहे. मठ्ठा वाटप झाल्यानंतर सायंकाळी भोजनाचा कार्यक्रम व प्रवचनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही. आणि आम्ही असंच आम्ही बाबासाहेबांनी म्हटलं मी भारत बौद्धमय करीन, परंतु बाबासाहेबांना अ, आयुष्य लाभलं नाही नैसर्गिकरित्या, म्हणून अ, ब- बाबासाहेबांच्या अनुयायींचं कर्तव्य आहे की बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार बुद्ध जयंतीनिमित्त व्हावा अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.